12 वर्षांनी मुंबई गारठली. यंदा इतकी थंडी का पडली? पण आता थंडी गायब होणार. काय आहे हवामानाचा अंदाज? यंदा पावसाळा नेहमीपेक्षा जास्त लांबला, त्यामुळे थंडी काहीशी उशिराच आली. पण नोव्हेंबर महिन्यात आलेल्या थंडीनं राज्य गारठून गेलं. राज्याच्या अनेक भागात हुडहुडी भरल्याचा अनुभव आला. खास करून मुंबईकरांना या गारठ्याचा अनुभव तब्बल 12 वर्षांनी घेता आला, कारण बुधवारी मुंबईत सर्वात कमी तापमानाची नोंद झाली. मुंबईचा पारा 16 अंशांपर्यंत खाली घसरला होता. पण आता ही थंडी गायब होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. यंदा इतकी थंडी पडण्यामागं काय कारण आहे आणि आता किती दिवस थंडी गायब होऊ शकते, देशभरात वातावरण कसं असेल, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मे मध्ये सुरू झालेल्या पावसाचा प्रवास अगदी सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत सुरू होता, त्यामुळे दिवाळीत थंडी जाणवलीच नाही. आता मात्र राज्याच्या काही भागात थंडीनं कहर केल्याचं दिसून आलंय. अनेक जिल्ह्यांमध्ये पारा 10 अंश सेल्सिअसपेक्षाही खाली गेल्याचं पाहायला मिळतंय. तर मुंबईत तब्बल 12 वर्षांनी सर्वात थंड दिवस अनुभवता आला. बुधवारी 19 नोव्हेंबर रोजी मुंबईत 16.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर राज्यात सर्वात कमी किमान तापमान जेऊर इथं 7 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. मुंबईतल्या सांताक्रूज वेधशाळेत 16.2 अंश सेल्सिअस तर कुलाबा इथं 21.6 अंश सेल्सिअस एवढं तापमान नोंदवलं गेलं. पुणे आणि लोणावळा परिसरातून आलेल्या थंड वाऱ्यांमुळे मुंबईत तापमान घसरलं होतं. याआधी 2012 साली 19 नोव्हेंबर हा सर्वात थंड दिवस ठरला होता. त्या दिवशी 14.6 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवलं गेलं होतं. दरम्यान देशात राजस्थानात थंडीची तीव्र लाट आहे. इथल्या 16 शहरांमध्ये पारा 10 अंशांपेक्षा कमी आहे. राजस्थानमधलं माउंट अबू आणि मध्य प्रदेशातलं राजगड हे सर्वात थंड शहर ठरलंय. तर कडाक्याच्या थंडीनं हिमाचल प्रदेशमधल्या लाहोल कुल्लूमध्ये धबधबे गोठल्याचं पाहायला मिळतंय. पर्वतीय क्षेत्रात बर्फवृष्टी झाल्यानं उत्तरेतून थंड वारे वाहतायत, ज्याचा परिणाम म्हणून सगळीकडेच थंडीचं प्रमाण वाढताना दिसतंय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. तर 24 नोव्हेंबरच्या सुमारास मध्य भागात कमी दाबाचं क्षेत्र तीव्र होण्याची शक्यता आहे. परिणामी येत्या 2 दिवसात अंदमान निकोबार बेटावर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर 21 ते 26 नोव्हेंबर दरम्यान तामिळनाडूमध्ये, 21 ते 23 नोव्हेंबर दरम्यान केरळ आणि माहेमध्ये, 26 नोव्हेंबर दरम्यान किनारी आंध्र प्रदेश आणि यानम रायलसीमामध्ये आणि 20 आणि 23 आणि 24 नोव्हेंबर दरम्यान अंदमान आणि निकोबार बेटांवर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणून राज्यात थंडी गायब होणार असल्याचा अंदाज आहे. 22 नोव्हेंबरपासून ही थंडी गायब होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पूर्वेकडून येणाऱ्या या वाऱ्यांमुळे हळूहळू थंडीचं प्रमाण कमी होईल. परिणामी तापमानातला पारा वाढण्याची शक्यता आहे. सध्या माथेरानचं किमान तापमान 16.8 अंश सेल्सिअसपर्यंत घसरलंय. तर उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. पुढच्या 4 ते 5 दिवसात किमान तापमानात 2 ते 4 अंशांनी वाढ होईल असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.